या आझाद मैदानमधला एक सर्वसामान्य शिक्षक आज तुमच्यासमोर शिक्षक आमदार म्हणून आलेला आहे. याच आझाद मैदानाने ज्ञानेश्वर म्हात्रेला घडवलं, राज्यामध्ये प्रसिद्ध केलं आणि म्हणून हा ज्ञानेश्वर म्हात्रे आज तुमच्यासमोर उभा आहे. आणि ज्या दिवशी मी आमदार झालो त्याच वेळेला जी आमदार लोक शपथ घेतात की नाही, ती शपथ सुद्धा मी घेतली आहे. आणि ती शपथ घेताना मी ठरवलंय की माझ्या आमदारकीचा फायदा फक्त शिक्षक, शिक्षण, विद्यार्थी आणि शाळेसाठीच होईल. याच्या पलीकडे ज्ञानेश्वर म्हात्रेला काय घेणं देणं नाही. हाच विचार करून आजपर्यंत मी काम करत आलेलो आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून आपल्या शिक्षक बांधवांना अनुदान मिळावं एवढं ठरलं सुद्धा होतं मित्रांनो. आता काय अडचण आली मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. एवढं करून लोकसभेची आचारसंहिता लागली. जी आर आज निघतोय, उद्या निघतोय, त्याच आशेवर तुम्ही आम्ही सर्वजण होतो. आम्ही पाठपुरावा करायचो, आम्हाला जे सांगितलं जायचं ते तुम्हाला सांगितलं होतं. पावसाळी अधिवेशनामध्ये सर्व काय होईल व्यवस्थित इथपर्यंत झालं होतं. पण अचानक शिक्षण मंत्री महोदयांनी घोषणा केली की डिसेंबरला निर्णय घेऊ. खंडेराव जगदाळे सर असतील, दांडनिक सर असतील, के पी पाटील, अजून बरेचसे लोक होते. सभागृह संपल्यानंतर मी त्या सभागृहाच्या पायऱ्यांच्या इथे एकटाच आणि माझ्यासोबत दोन तीन बसले होते. आणि खरं आहे, माझ्या डोळ्यात अश्रू आले की ज्या कामासाठी आपण या ठिकाणी भांडतोय, लढतोय, तडफडतोय, तो आज विषय या ठिकाणी झाला नाही. खूप वाईट वाटलं. पण तिथूनच हिंमत न हरता बाहेर पडलो की हे अधिवेशन संपल्यापूर्वी संपण्यापूर्वी काहीतरी चमत्कार करून दाखवणार म्हणजे दाखवणार. ही शपथ तिथेच घेतली आणि सगळे प्रकार, सगळे उपाययोजना योजल्या, तुमच्यासाठी पायरीवरती आंदोलन केलं. डावरे सर इथे साक्षीदार नाही, आता इथे नाही पण येत आहेत सगळे, के पी पाटील येतात, नेहा गवळी मॅडम येतात. त्यांना सांगितलं बॅनर बनवून घेऊन या, जबाबदारी माझी. सत्तेत जरी आमदार असलो तरी तुमच्यासाठी मी या पायरीवर आज उभा राहणार आहे आणि मी एकटा नाही, सर्वांना घेऊन उभा राहणार आहे. मी सगळ्या मंत्री महोदयांना सांगितलं, चव्हाण साहेबांना, उदय सामंत साहेबांना, सगळ्यांना सांगितलं, साहेब माझ्या शिक्षकांचा प्रश्न मिटत नाही, ते दोन्ही प्रश्न, एक तुमचा अनुदानाचा आणि दुसरा पेन्शनचा, दोन्ही विषयासाठी आणि आणि चार पाच विषय होते. शेवटचा वर्ग असेल, तर आपल्या अघोषित शाळा असतील, जे काय राहिले सगळ्यांसाठी आणि मी आंदोलन त्या पायरीवर उभं राहून केलं. एवढंच नाही, येणाऱ्या माणसाला प्रसाद लाड साहेब सुद्धा आले, त्यांना सुद्धा सामील करून घेतलं. या साहेब, आम्हाला तुम्ही काय करा त्या ठिकाणी, शिंदे या ठिकाणी आले या, ते सुद्धा सातत्याने आमच्यासोबत त्या ठिकाणी होते.
ते आंदोलन करून पण काय दखल घेतली जात नाही असं कुठेतरी दिसायला लागलं. मग काय करावं? शेवटी उदयजी सामंत साहेबांना सभागृहात सांगितलं, साहेब आपण शब्द दिलाय दराडे साहेबांच्या आणि निरंजन डावखरे साहेबांच्या इलेक्शनमध्ये सीएम साहेब स्वतः बोललेले आहेत अनुदान देणार. बसा बसा बसा. आणि कुठल्याही प्रकारचा निर्णय होत नाही, शिक्षकांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे, सगळे शिक्षक बेचैन आहेत आणि फार गंभीर परिस्थिती आहे. आणि सीएम साहेब तर देण्याच्या सगळ्या याच्यामध्ये प्रत्येक प्रत्येक वेळा सकारात्मक द्यायचंय द्यायचंय द्यायचंय. केसरकर साहेब बिचारे एवढे तळमळीने तुमच्यासाठी प्रयत्न करतात, तुम्हाला काय सांगू. स्वतः दोनदा दोनदा आझाद मैदानात तुम्हाला भेटण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही तुम्हाला असं वाटतंय तसं नाहीये. केसरकर साहेबांची तळमळ वेगळी आहे, ती मलाच माहिती आहे. आणि माझ्याच ते कानात सांगायचं की ज्ञानेश्वरजी काय झालं ते. अशा काही गोष्टी असतात पडद्याच्या मागच्या, ते उघड उघड बोलायच्या नसतात. हा विषय तिथे असायचा मित्रांनो. आणि त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की बघा आता काहीतरी तुम्हाला करायला पाहिजे. शेवटी ते आंदोलन करून काय होत नाही, म्हणून मी उदय सामंत साहेबांना सांगितलं, रवींद्र चव्हाण साहेबांना सांगितलं की साहेब तुम्ही सीएम साहेबांना बोला की सगळ्यांच्या क्लिप, व्हिडिओ क्लिप या ठिकाणी व्हायरल होतात की असा असा शब्द आपण दिला आणि तो शब्द आता पूर्ण होत नाही. तर बावनकुळे साहेबांनी सरळ त्या ठिकाणी शिंदे साहेबांना, एक मुख्यमंत्री महोदयांना फोन लावून सांगितलं की एक शिक्षक म्हणजे नाही नाही जास्त नाही, ते शंभरच मध्ये सांगितली, एक शिक्षक म्हणजे एकसष्ट हजार शिक्षक आहेत की नाही, किमान दहा लाख मतं आपली खराब करतील. हे मी तुम्हाला सांगतोय, आज तुम्ही रेकॉर्डिंग करताय. बावनकुळे साहेबांनी सांगितलं की असंच आहे. मी निरंजन डावखरे, दराडे साहेबांना सांगितले की साहेब चला, मंत्री मुख्यमंत्री महोदयांना उद्याचा शेवटचा दिवस आज बोलावं लागेल. आम्ही तिघेही धावत धावत त्या ठिकाणी गेलो, पण तोपर्यंत मुख्यमंत्री महोदय बाहेर आले होते. पण मी त्यांना बाजूला सोडलं आणि एकटाच धावत सुटलो आणि पुन्हा त्यांना त्या लिफ्टच्या बाजूला त्यांना भेटलो. खिशातला कागद काढला आणि साहेबांना सांगितलं की साहेब तुम्ही प्रत्येक वेळेला हो हो म्हणताय, पण केसरकर साहेबांनी ज्यावेळेला घोषणा केली त्यावेळेला आता अशी नाराजी सगळीकडे पसरली. सीएम साहेब मला स्वतः बोलले, ज्ञानेश्वर देतोय आपण करतोय, पण भाई साहेब म्हटलं अशी अशी अधिवेशनात घोषणा केली आहे, उद्या शेवटचा दिवस आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. तो कागद साहेबांनी स्वतःजवळ ठेवला आणि त्याच दिवशी संध्याकाळच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपला विषय निघाला की या शिक्षकांना आपल्याला अनुदान द्यायचंय, मग कसं द्यायचं त्याची घोषणा उद्या तुम्ही करा. मग मी सगळ्या या लोकांना, जगदाळे सर, जामनिक सर, सगळ्यांना बोललो की मी त्यांना आता म्हटलं आता बघा एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून देण्याची त्यांची कुठे मला हे दिसत नाही, पण मधला मार्ग काहीतरी काढण्याची मी विनंती त्यांना करू का? बोलो की नाही सर? यांनी सांगितलं सर बिनधास्त करा, शिक्षकांना समजवण्याचं काम आपण करू. आणि त्यांना हात जोडून विनंती केली की मधला मार्ग साहेब काहीतरी काढा. मला माहिती आहे बजेट होऊन गेलं, सगळं होऊन गेलं, आता काय होणार नाही, पण तुम्ही या शिक्षकांसाठी काहीतरी करा. या शिक्षकांचे तारणहार आहात, आपल्यावर प्रचंड विश्वास.